देवनी कारवाई गांजा याबाबत सविस्तर मिळालेली माहिती अशी की पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या आदेशांवर लातूर जिल्ह्यातील अवैध धंद्यावर जोरदार कार्यवाही करण्यात येत आहे त्याअंतर्गत दिनांक एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी देवनी पोलीस ठाण्याअंतर्गत शेत देवनी पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनात मोठी शेत शिवारात लाग गांजाची गांजा लागवड होत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती त्या आधारे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनात देवनी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वातील पथकाने तोगडी शिवारातील गंगाराम हाकू चौहान यांच्या शेतात छापा टाकून गांजाची एकसष्ट किलो वजनाची झाडे जप्त केली आहे या प्रकरणी पोलीस ठाणे देवणी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यात शेतमाल गंगाराम हाकू चौहान संतोष गंगाराम चौहान धोगे राहणार तोगडी तालुका उदगीर जिल्हा लातूर यांना अटक करण्यात आली आहे गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वराडे हे करीत आहे सदरची कार्यवाही वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पोलीस ठाणे देवणी सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक डोके यांच्या नेतृत्वात सहभागी अधिकारी अमलदार सहायक पोलीस निरीक्षक डोके पोलीस उपनिरीक्षक गोंड पोलीस उपनिरीक्षक वराडे पोलीस उपनिरीक्षक डफडवाड पोलीस अमलदार कोंडा मंगले कलवले गुणाले डोईजोडे कुरे शटकार बिरादार यांनी केली आहे रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन Never miss an update.